नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, राज्यात आणि देशात चौथ्या टप्प्याचं इलेक्शन निवडणूक जवळजवळ प्रक्रिया पार होऊन जाईल. आज चौथ्या टप्प्याचं मतदान देशात आणि महाराष्ट्रात सुरू आहेत. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण बघितलं असेल, अनेक मोठमोठ्या नेत्यांची या EVM मशीनमध्ये त्यांचं भविष्य बंदिस्त झालं. मग त्यामध्ये बारामती असेल. आता बारामतीचंच जवळजवळ ज्या गोष्टी लोकांना अपेक्षित होत्या, नेत्यांना अपेक्षित होत्या, ह्या सगळ्या EVMमध्ये बंद झाल्या आहेत. निकाल काय लागेल काय नाही लागेल हा 4 जूनला स्पष्ट होईलच, पण त्या आधीच सर्व लोकांना काही गोष्टी माहीत झाल्या की निकाल काय लागणार आहे. तो आता आपण पण जास्त त्याबद्दलचं वाच्यता करायला नकोच, निकाल त्या पद्धतीनं लागेल आपल्याला माहीत आहे. आता ही जी गोष्ट बोलायची ती अजित पवारांच्या सेकंड महत्त्वाच्या जागेवर. खरं तर ही शिरूर ही जागा अतिशय महत्त्वाची आणि खूप आता ही प्रतिष्ठेची झालेली आहे, कारण राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले. जवळजवळ 95 ते 96% राष्ट्रवादी अजित पवारांनी गुंडाळून आणली. त्यामध्ये Amol Kolhe जे 2019मध्ये इथं खासदार झाले, खरं तर हे 2019मध्ये खासदार झाले, हे शिवसेनेत होते, शिवसेनेतून राष्ट्रवादीत आले, एकत्रित राष्ट्रवादीत. आणि त्यावेळची परिस्थिती अशी आहे की शिवसेना अखंड असलेली पूर्ण शिवसेना आणि तेव्हाचे जे काही उमेदवार शिवाजीराव आढळराव हे सुद्धा हे अखंड शिवसेनेचे उमेदवार होते. आता काय झाले, हे राष्ट्रवादीमध्ये परत अजित पवारांना सोडून Amol Kolhe Sharad पवारांच्या राष्ट्रवादीत गेले. आता राष्ट्रवादीतच दोन भाग झालेत. आता एक राष्ट्रवादी शरद पवारांची, एक अजित पवारांची जुनीच राष्ट्रवादी. खरं तर निवडणूक आयोगानं अजित पवारांना राष्ट्रवादी, NCP सगळं नाव आणि चिन्ह हे बहाल केलेले, त्याच्यावर सुप्रीम मोहर पण लागली. मग आता शरद पवारांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार असा एक पक्ष काढावा लागला. त्याला निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारा माणूस असं एक चिन्ह मिळालं. आता ह्या चिन्हावर Amol Kolhe लढतात आहे. म्हणजे पूर्वी जे शिवाजीराव आढळराव हे शिवसेना पक्षाकडून लढायचे, तर ते आता राष्ट्रवादी आणि पक्षचिन्ह घड्याळ इकडनं लढतात आहे आणि त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादीत शरदचंद्र पवार तुतारी वाजवणारा माणूस. म्हणजे पूर्वी राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा सामना व्हायचा, आता राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादीच, फक्त शरद पवार विरुद्ध अजित पवार, घड्याळ विरुद्ध तुतारी वाजवणारा माणूस, अशी एकंदरीत लढाई. आता हे आढळराव पाटील खरं तर हे शिवसेनेचे कट्टर, हे एकत्रित शिवसेनेमध्ये जेव्हा पडले किंवा यांचा पराभव झाला तरी पण यांनी शिवसेना सोडली नाही. अगदी आत्ता आत्ता या महायुतीच्या जागा वाटपामध्ये ही जागा, शिरूरची जागा, आता राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी मिळून ही महायुती आहे. मग आता राष्ट्रवादीला ह्या 4 जागा सुटल्या, त्यामध्ये शिरूरचा समावेश आहे. पण स्टँडिंग खासदार आहे डॉक्टर Amol Kolhe. आता एक तर त्यांना पराभव त्यांना चाखायचा आहे किंवा त्यांना पराभवाला पात्र करायचं आहे, त्यांचा पराभव जवळ आणायचा आहे, तर ही जागा तर आढळरावनीच लढली पाहिजे आणि आढळराव तर शिवसेनेत आहे आणि जागा तर राष्ट्रवादीला सुटली. मग एकनाथ शिंदेंनी आणि अजित पवारनी एकत्र बसून आढळरावांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्यास त्यांना राजी केलं आणि त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून ही उमेदवारी राष्ट्रवादीकडून त्यांनी आता लढवली.
म्हणजे ते पूर्वीचं धनुष्यबाण त्यांच्याकडं असायचं, आता त्यांच्याकडं राष्ट्रवादीचं घड्याळ आहे. अशी ही लढाई आहे. आता हे Amol Kolhe नेहमी अभिनयात असतात. हे एकतर मालिका, सिनेमा, मराठी कलाकार आहेत. हे अभिनयातून कधी बाहेरच येत नाही. 5 वर्ष खासदारकीच्या टर्ममध्ये यांनी शेतकऱ्यांसाठी काहीच काम केलं नाही. कुठलंच 5 वर्षामध्ये असं काही हिताचं, गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या हिताचं कुठलंच काम केलं नाही. उलट यांनी असं मध्ये म्हटलं होतं की हे मी राजकारणात आल्यामुळं माझं अतोनात नुकसान झाले, असं वाटतंय की मी हे राजकीय क्षेत्र सोडून माझ्या माझ्या सिनेमा विश्वात किंवा अभिनयाच्या विश्वात परत जावं, कारण या खासदारकीच्या याच्यात आणि समाजकारणामध्ये लोकांचे बोलणे ऐकावं लागतात, लोकांचे जोडे उचलावं लागतात, लोकांच्या पाया पडावं लागतं. आणि Amol Kolheसारखा एक नट हा फक्त अभिनय करू शकतो, लोकांची सेवा किंवा लोकांचे जोडे, गोरगरिबांचं दुःख अश्रू पुसू शकत नाही. असा माणूस जेव्हा या सगळ्या गोष्टीत अडकतो किंवा खोटे खोटे अश्रू आणायचे, डोळ्यामध्ये ग्लिसरीन टाकून रडायचं, अभिनय करायचे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिनय करायचा, संभाजी महाराजांचा करायचा, पेशव्यांचा करायचा, हे अभिनय करताना खोटी भूमिका, कारण ज्या भूमिकेमध्ये आपण नाहीच आहे ती भूमिका आपण नेहमी वठवत असतो. खासदारकीच्या अशा ह्या कामामध्ये तुम्हाला अशा खोट्या भूमिका वठवून चालणार नाही, तिथं लोकांसाठी तुम्हाला काम करावं लागेल. तेव्हा या सगळ्या गोष्टीची आता टीका टिप्पणी व्हायला लागली. मग खासदार Amol Kolheंनी हे शेवटचं काहीतरी शेतकऱ्यांच्या बाबतीत, कांद्याच्या बाबतीत एकदम होशपूर्ण, मग ते काय लोकसभेमध्ये एक भाषण दिलं, ते पण एकदम अगदी अभिनय, नट, त्यांचा तो नट तिथंही जागा झाला, तिथंही त्यांना भाषण हे असं नॅचरली नाही, जे काहीतरी कुठले तरी शेर फेकायचे, कुठले तरी पिक्चरचे डायलॉग फेकायचे आणि हावभाव करायचे.
असं मनातून किंवा स्वतःच्या नेचरचं भाषण त्यांचं दिसलं नाही. आता लोकांना असं वाटतंय की शिवाजी महाराजच कांद्याचा प्रश्न बोलतात ते, छत्रपती संभाजी महाराजच कांद्याचा प्रश्न बोलतात ते. अशा प्रकारचे हे अभिनय लोकांना आता आवडत नाही. तुम्ही वास्तवात किती लोकांसाठी काम केले हे महत्वाचे. आणि आढळराव सारखा माणूस, अतिशय सामान्य वर्गात आलेला माणूस, त्यावेळेस लोक 2019मध्ये लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं काम केलेलं किंवा छत्रपती संभाजी महाराजांचं अभिनयातून जे काही मालिकांमधून अमोल कोल्हेंनी काम केलं, लोक भुलले, लोकांनी निवडून दिलं. पण 5 वर्ष लोकांच्या हातामध्ये निराशाच आली आणि चांगल्या माणसाला लोकांनी पाडलं. आणि 5 वर्षामध्ये त्या शिरूर मतदारसंघामध्ये खासदार काय कशाला म्हणतात, खासदार कशाला, खासदारांचं कर्तृत्व काय, खासदारांनी इथे या लोकसभा मतदारसंघामध्ये काय काम करायला पाहिजे किंवा कुठला निधी आणायला पाहिजे, लोकांचे अश्रू कशाला म्हणतात किंवा लोकांना या खासदारच्या या सगळ्या गोष्टींमधून काय विकास करायला पाहिजे होता, किती निधी आणाय करायला पाहिजे होता, महिलांसाठी काय करायला पाहिजे होतं, शेतकऱ्यांसाठी काय करायला पाहिजे होतं, या सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या. आता टीका टिप्पणी होते. आता अजित पवार सांगतात ते की अमोल कोल्हे संसदेत जाणार नाही आणि मीच तुला पठ्ठ्या इथून शिरूरमध्ये निवडून आणण्यासाठी जंग जंग पछाडलं होतं, दिलीप वळसे पाटील होते, आता तू कसा संसदेत जातोय? अशा प्रकारचे ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. आणि मग आता अमोल कोल्हे म्हणायला लागले की मी आता या अभिनयापासून दूर जाणार आहे, मी आता जनतेसाठी हा अभिनय 5 वर्षासाठी सोडणार आहे. अरे बाबा, 5 वर्षासाठी नाही, तुम्ही याच्यापूर्वी तो सोडला नाही, आता 5 वर्ष सोडून लोकांसाठी तुम्ही काय करणार आहे हे तुम्ही एकदा अभिनयातून बाहेर येऊन सांगा. लोक जसं काही ठिकाणी कोर्टामध्ये असेल, पोलीसकडे असेल, असं लिहून देतात की मी राजी खुशी कुठलीही नशा पाणी न करता असं मी लिहून देतो किंवा कबूल करतो का मी हे करणार नाही, मी ते करणार, असं जरा डॉक्टर अमोल कोल्हेंनी कुठंतरी म्हणावं.
का मी या अभिनयातून आता बाहेर आलेलो आहे. हे मी माझ्या उपजत जे काय असेल ते नॅचरली बोलतोय की मी आता जी काही भूमिका जनतेसाठी जी काही मांडणार आहे किंवा 5 वर्ष काम करणार आहे त्याच्याही नंतर करेल, पण मी आता अभिनयाला सुट्टी देऊन जनतेचे प्रश्न हातात घेण्यासाठी कायमस्वरूपी उपलब्ध राहील, अशा प्रकारचं कुठंतरी अमोल कोल्हेंनी बोलायला पाहिजे होतं, पण ते अभिनयातून बाहेरच यायला तयार नाही. त्यामुळं असं वाटतंय की जी गोष्ट लोकांनी 2019मध्ये चुकवली आणि एक चांगला माणूस, घरचा माणूस, जवळचा, बांधावरचा, शेतावरचा माणूस शिवाजीराव आढळराव यांना पराभव पत्करावा लागला होता, त्या माणसाच्या बद्दलची एक सहानुभूतीची लाट निर्माण होते की काय. आणि डॉक्टर अमोल कोल्हे आता अभिनय सोडा, नाही तर तुम्ही चित्रपट सोडा, जे बोलले ते तुम्ही बोलले, लोकांना पण माहिती का तुम्ही 5 वर्षात काय केलं. त्याच्यामुळं कदाचित काही बोलले तरी कोल्ह्याला द्राक्ष आंबटच असतील अशी एक परिस्थिती या शिरूर मतदारसंघामध्ये निर्माण होईल का, यावर प्रश्नचिन्ह आहे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.